नमस्कार, मी Madhukar Bodake, founder and trainer, Sahakar Manch. Sahakar मंचावर सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आपण या ठिकाणी आज विषय घेणार आहोत वसुलीची पंचसूत्री. वसुलीची पंचसूत्री ही मती, नीती, रीती, प्रीती आणि गती अशा पाच विभागामध्ये मी पंचसूत्रीची मांडणी केलेली आहे. चला तर पाहूया ही पंचसूत्री कशी आहे ती. मित्रांनो, कर्ज वसुलीची पंचसूत्री वापरत असताना पहिली पहिलं सूत्र आहे मती. मित्रांनो, कर्ज वसुलीची पंचसूत्रीमध्ये कर्ज वसुलीचं पहिलं सूत्र आहे मती. कर म्हणजेच कर्जदाराचे मत जाणून घेणे. ज्यावेळेस कर्ज वसुलीसाठी कर्ज अधिकारी किंवा वसुली अधिकारी त्या ठिकाणी जातो त्यावेळेस त्या थकबाकीदाराचं मत जाणून घेणे, नंतर त्या कर्जदाराचं थकबाकीदाराचं बुद्धी परिवर्तन करणे, नंतर कर्जदार व जामीनदार यांची समक्ष भेट घेणे, नंतर थकबाकीदार हा आपला शत्रू नाही, थकबाकीदार हा आपला मित्र आहे ह्या भावनेने त्याच्याकडे पाहणे, नंतर कर्जदार व जामीनदार यांच्याबरोबर योग्य संवाद साधणे, हे सगळे भाग मती ह्या सूत्रामध्ये येतात. ह्या मती ह्या सूत्राचा वापर करून त्या थकबाकीदाराबरोबर कर्ज वसुली अधिकाऱ्याने जर योग्य संवाद साधला, त्याचं मन परिवर्तन करण्याचा प्रयत्न केला तर निश्चितच कर्ज वसुलीसाठी आपल्याला त्याचा फायदा होतो. नंतर आहे नीती. मग नीतीमध्ये कशा पद्धतीची कर्ज वसुली करायची, म्हणजे कर्ज वसुलीची नीती ठरवणे. कर्ज वसुलीची नीती ठरवत असताना त्या ठिकाणी मार्च अखेर थकबाकी वसुलीचे उद्दिष्ट देणे, म्हणजे जे वसुली करणारे कर्मचारी आहेत त्यांना समजा आता एकतीस मार्च दोन हजार चोवीस त्या ठिकाणी झालेला आहे आणि पुढील वर्ष एकतीस मार्च दोन हजार पंचवीस त्यासाठी एक कर्ज वसुलीचं उद्दिष्ट त्या ठिकाणी दिलं पाहिजे. नंतर वसुलीचं धोरण ठरवलं पाहिजे का वसुली जी करायची आहे ती कशा पद्धतीने करायची, त्याचं धोरण काय असलं पाहिजे. नंतर वसुलीची रणनीती ठरवली पाहिजे. वसुलीची रणनीती ठरवायची म्हणजेच जी कर्ज खाती आहेत ती कर्ज खाती कुठल्या कर्मचाऱ्याकडे द्यायची, कुठल्या थकबाकीदार किती प्रमाणात आहेत का जेणेकरून त्या वसुली करणाऱ्या वसुली अधिकाऱ्याला ते पेलवले जातील. म्हणून कर्ज वसुलीची एक नीती ठरवावी लागते, एक रणनीती ठरवावी लागते. आणि मग त्या ठिकाणी आपण एक विविध प्रकारचे जे थकबाकीदार आहेत त्यांची छाननी केली पाहिजे. छाननी केल्यानंतर आपण ज्या पद्धतीनं कर्ज वसुली हा जो भाग आहे, फक्त थकबाकीदारांचीच कर्ज वसुली करायची हा पाठ नसून आपल्या संस्थेमध्ये किंवा आपल्या शाखेमध्ये असलेले संपूर्ण कर्जदारांची वसुली करायची असते. म्हणजेच थकबाकीदार यांच्याकडेच लक्ष न देता एंटायर the कर्जदार ह्या प्रत्येक कर्जदाराकडे वसुलीसाठी लक्ष केंद्रित केलं पाहिजे. कारण थकबाकीदार हा जमिनीतून उगवत नाही, थकबाकीदार हा आकाशातून पडत नाही, ह्या नियमित कर्जदारांमधूनच हा थकबाकीदार तयार होत असतो. म्हणून प्रत्येक नियमित कर्जदारावरती त्या ठिकाणी लक्ष केंद्रित केलं पाहिजे. म्हणून तशा पद्धतीची रणनीती संस्थेने आखली पाहिजे. नंतर रीती, रीती म्हणजे पद्धत. आपण एकदा धोरण ठरवलं, उद्दिष्ट ठरवलं, पण ते उद्दिष्ट पूर्तीसाठी काय रीत असली पाहिजे, कर्ज वसुलीची काय रीत तयार केली पाहिजे. प्रथमतः त्याच्यामध्ये वसुलीची कार्यपद्धती ठरविणे, नंतर वसुली पद्धत ठरवणे, नंतर केलेल्या वसुलीचा रिपोर्ट तयार करणे. प्रत्येक महिन्याला माझ्याकडे एप्रिल महिन्याअखेर एकूण थकबाकीदार किती होते, पुढील महिन्यासाठी मे महिन्यासाठी एकूण किती वसुली झाली, आणि आता मे अखेर माझ्याकडे एकूण थकबाकीदार किती, एकूण कर्जबाकी किती, एकूण थकबाकी किती, एकूण प्रमाण किती, एप्रिल महिन्यामध्ये एकूण प्रमाण किती होतं, मे महिन्यामध्ये एकूण प्रमाण किती होत आहे, याचा रिपोर्ट प्रत्येक महिन्याच्या महिन्याला तयार करणं गरजेचं आहे. नंतर अधिकार प्रदान करणे, म्हणजे जे थकबाकीदार कोर्ट कारवाई झालेले आहेत अशा थकबाकीदारांच्या वसुलीसाठी वसुली अधिकाऱ्याची नेमणूक करणे आणि त्याचे एकशे छप्पनचे अधिकार त्याचे प्रदान झाल्यानंतर ही संपूर्ण खाती एस आर ओ म्हणजे विशेष वसुली अधिकारी यांच्याकडे सुपूर्त करणे. नंतर डुप्लिकेशन म्हणजे एखादा वसुली अधिकारी जर एक काम करत असेल, एका कर्जदारासाठी काम करत असेल तर ते संपूर्ण काम त्या वसुली अधिकाऱ्यांनीच केलं पाहिजे, त्याचं डुप्लिकेशन नाही झालं पाहिजे. म्हणजे त्या कर्ज खात्याकडे इतर कर्मचाऱ्यांनी पाहणं, नंतर त्या कर्ज खात्यासाठी इतरांनी प्रयत्न करणं असं न करता ज्या वसुली अधिकाऱ्याकडे किंवा वसुली करणार वसुली करणाऱ्या लिपिकडे जे काम दिलेलं आहे तेच काम त्यांनी केलं पाहिजे. अशा पद्धतीने आपण रीती म्हणजे एक पद्धत कामकाजाची, कर्ज वसुलीची कामकाजाची पद्धत आपण ठरवली पाहिजे. ही कर्ज वसुलीच्या कामकाजाची पद्धत ठरवत असताना आपण फक्त जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च अशाच महिन्यामध्ये कर्ज वसुलीसाठी प्रयत्न करतो, परंतु एक रीत अशी ठरवली पाहिजे का संपूर्ण बारा महिने कर्ज वसुलीसाठी प्रयत्न केला पाहिजे. अगदी एप्रिल महिन्यापासून तर एंड ऑफ इयर म्हणजे मार्च महिन्यापर्यंत कर्ज वसुलीसाठी सातत्याने, थकबाकी वसुलीसाठी सातत्याने प्रयत्न केला पाहिजे. नंतर चौथं सूत्र आहे प्रीती, म्हणजेच कर्मचारी कर्ज वसुलीचे काम करतात त्या कर्म कर्मचाऱ्यांमध्ये एक टीम वर्क असलं पाहिजे. दुसरी गोष्ट, कार्यालयीन कामाव्यतिरिक्त वेळ देण्याची त्यांच्यामध्ये ती मानसिकता असली पाहिजे. एकूण आपल्याकडे आठ तास संस्थेचे आहेत, मग माझं काम संपलं अशी पद्धतीचा अवलंब न करता, अशा पद्धतीचा अवलंब न करता कार्यालयीन वेळे व्यतिरिक्त कर्ज वसुलीच्या कामासाठी वेळ दिला पाहिजे. नंतर उदाहरणार्थ, आवड असेल तर सवड मिळेल ही जी म्हण आहे, ह्या म्हणीप्रमाणे जर कर्ज वसुलीची तुमच्याकडे आवड असेल आणि कर्ज वसुली करण्याची तुमच्यामध्ये जर एक धमक असेल तर निश्चितच पद्धतीने तुमच्याकडे तो वेळ पुरेसा त्या ठिकाणी मिळू शकतो. प्रत्येक कर्मचाऱ्याचा कर्ज वसुलीसाठी सहभाग असला पाहिजे. म्हणजेच फक्त कर्ज वसुली अधिकारी किंवा कर्ज वसुली करणारा कर्मचारी यांच्याकडेच कामाची कर्ज वसुलीची जबाबदारी न देता एंटायर कार्यालयामध्ये असलेले कर्मचारी सगळ्यांनी सांघिक काम त्या ठिकाणी केलं पाहिजे. म्हणजे नियमित कर्जदारांवरती नियंत्रण, थकबाकीदारांवरती नियंत्रण, नंतर कायदेशीर कारवाई झालेल्या कर्जांवरती नियंत्रण, अशा पद्धतीचं त्या ठिकाणी काम केलं पाहिजे. आणि हे काम करत असताना कार्यालयामध्ये टीम वर्क पद्धतीनं काम त्या ठिकाणी विभागून दिलं पाहिजे. आणि तशा पद्धतीची एक टीम वर्क झाल्यानंतर त्या ठिकाणी योग्य ती पडताळणी करून त्या ठिकाणी कर्ज वसुलीचा आपल्याला फायदा होतो. प्रत्येक कर्मचाऱ्याला संस्थेचं भवितव्य म्हणजेच माझं भवितव्य याची सातत्याने जाणीव झाली पाहिजे.
जर थकबाकी संस्थेची वाढली तर संस्थेचं भवितव्य धोक्यात येऊ शकतं. जर संस्थेचं भवितव्य धोक्यात आलं तर त्यात माझंही भवितव्य धोक्यात येऊ शकतं, याची जाणीव प्रत्येक कर्मचाऱ्याला असली पाहिजे. म्हणून प्रीती म्हणजे प्रत्येक कर्मचाऱ्यामध्ये, त्या कार्यालयातील सर्व कर्मचाऱ्यांमध्ये एक आनंदाचं वातावरण, त्या कर्ज वसुलीसाठी प्रेमाने कशी कामकाज करता येईल ह्या पद्धतीचं कामकाज त्या शाखेमध्ये, संस्थेमध्ये होण्याची आवश्यकता असते. नंतर पाचवा पाचवं जे सूत्र आहे गती, म्हणजेच गती म्हणजे पाठपुरावा. प्रत्येक कर्मचाऱ्या प्रत्येक थकबाकीदाराचा पाठपुरावा झाला पाहिजे. पाठपुरावा करत असताना आपण तो ऑन पेपर आणला पाहिजे. म्हणजेच अगदी कोर्ट कारवाई झालेल्याच कर्जदारांचा रोजनामा तयार न करता जे थकबाकीदार आहेत, शाखेकडील थकबाकीदार आहेत, त्या थकबाकीदारांच्या फाईलमध्ये सुद्धा रोजनामा लावला पाहिजे. ज्या ज्या वेळेस तुम्ही पाठपुरावा कराल, ज्या ज्या वेळेस कर्ज वसुलीची ऍक्टिंग कराल, त्या त्या वेळेस त्या रोजनाम्यामध्ये त्या ठिकाणी त्या कर्मचाऱ्याने नोंद केली पाहिजे. म्हणजे ज्यावेळेस तो कर्जदार तुम्ही कठोर कारवाई करता त्यावेळेस कार्यालयामध्ये येतो, त्यावेळेस रोजनामा जर तुमच्याकडे ऑपरेट असेल, लिहिलेलं जर असेल तर त्या ठिकाणी त्या कर्जदाराला तुम्ही केलेल्या कारवाईचा तपशील त्या ठिकाणी देता येतो आणि मग त्या ठिकाणी तो कर्जदार माझी चूक आहे अशा भावनेत तो जातो. म्हणून त्या ठिकाणी आपण पाठपुरावा चांगल्या पद्धतीचा केला पाहिजे, रोजनामा मेंटेन केला पाहिजे. नंतर त्या ठिकाणी दोन थकबाकीदार आपल्याला दिसून येतात. प्रत्येक सहकारी संस्थेमध्ये दोन प्रकारचे थकबाकीदार आहेत आणि त्याची आपल्याला विभागणी करता आली पाहिजे. त्या ठिकाणी प्रामाणिक थकबाकीदार आणि नंतर हेतू पुरस्कार थकबाकीदार, म्हणजे प्रामाणिकपणा त्याच्यामध्ये आहे परंतु त्याची काही आर्थिक अडचण त्या ठिकाणी असू शकते. ती आर्थिक अडचण आपण समजून घेणे, आर्थिक अडचणीबाबत त्याच्याबरोबर संवाद साधणे आणि त्यातून काही मार्ग निघतो का, मार्ग निघत असेल तर आपण निश्चित त्यासाठी त्याला त्या ठिकाणी प्रयत्न करणे, त्या ठिकाणी त्याला आपण सपोर्ट करणे, ही भूमिका कर्ज वसुली अधिकाऱ्यांनी ठेवली पाहिजे. आता दुसरा जो आहे हेतू पुरस्कार सभा थकबाकीदार, म्हणजे काही थकबाकीदार किंवा थकबाकी झालेले कर्जदार हे हेतू पुरस्पर थकबाकीदार होत असतात. मग अशा कर्जदारांवरती जास्तीत जास्त वेळ न देता आपण अशा थकबाकीदारांवरती कार कायदेशीर कारवाई केली पाहिजे. आणि कायदेशीर कारवाई केल्यानंतर असे विलफुल जे डिफॉल्टर आहेत त्यांचा पोर्टफोलिओ वेगळा ठेवला पाहिजे आणि बाकीचे जे प्रामाणिक थकबाकीदार आहेत त्यांचा पोर्टफोलिओ वेगळा ठेवला पाहिजे, का जेणेकरून आपल्याला कर्ज वसुलीच्या कार्यपद्धतीमध्ये एक त्या ठिकाणी एक व्यवस्थित कामकाजाचा पडताळा पाहता येतो, कामकाजाची एक दिशा ठरवता येते. म्हणून अशा पद्धतीने ही पंचसूत्री जर संस्थेने वापरली म्हणजेच मती, नीती, रीती, प्रीती आणि गती ही पंचसूत्री जर प्रत्येक सहकारी संस्थेने वापरली, प्रत्येक शाखेने वापरली तर निश्चित पद्धतीने कर्ज वसुलीसाठी त्याचा प्रतिसाद चांगला भेटतो आणि आपल्याला कर्ज वसुली चांगल्या पद्धतीची होते. अशा पद्धतीने ही कर्ज वसुलीची पंचसुत्री या ठिकाणी आपण पाहिलेली आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि ह्या Sahakar Manch यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सहकार. धन्यवाद.
तुम्ही ज्ञानी व्हा, तुम्ही हुशार व्हा, बुद्धिमान व्हा सारे.